नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कैरीचं पन्हं. इझी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करू शकता. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कैरी इझिली अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
कैरीच्या पन्ह्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन मोठ्या कैऱ्या, ज्या तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत, एक वाटी गूळ, वेलची, ज्यात मी वेलची पूड बनवून घेणार आहे, भाजलेली जिरा पावडर आणि काळं मीठ.
मीठ टाकून कैरीला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. कैरीच्या देठाकडचा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊया. कुकरला दोन शिट्या काढून घेतल्या. कुकर थंड झाल्यावर यातल्या कैऱ्या काढून घेऊ. आता ही उकडलेली कैरी पूर्णपणे थंड आहे. एखाद्या चमच्याने त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे.
आंब्याचा पल्प काढून घेतला आहे, तो जवळपास हा इतका एक वाटी झालेला आहे. यासाठी आपण आता एक वाटी गूळ टाकणार आहोत.
आता एका बाउलमध्ये हा पल्प आणि गूळ मिक्स करते. आता मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स केलं आहे. गूळ विरघळण्यासाठी मी ह्याला पंधरा ते वीस मिनटं झाकून साईडला ठेवते.
आणि वेलची पूड बनवत असताना थोडीशी सोप टाकते आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
आता ही मिक्सरमधून बारीक करून घेतले.
मग अशी आपण मिक्सरमध्ये वेलची आणि बडीशेप साखरसोबत बारीक केली होती, ती आपण यात घालून घेऊ.
यामध्ये मी काळं मीठ टाकते. आणि थोडीशी चवीपुरती जिरा पावडर टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता ह्या अशा एका गाळणीमधून हा पल्प मी गाळून घेणार आहे. हे मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. आता हे कैरीच्या पन्नासाठीचं मिश्रण तयार आहे. हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता आणि जेव्हा पण तुम्हाला कैरीचं पन्हं बनवायचं, दोन ते तीन चमच पल्प घ्यायचं आहे, बर्फ आणि थंड पाणी मिक्स करून हा हे कैरीचं पन्हं तुम्ही रेडी करू शकता.
रेसिपी कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.